भाऊसाहेब नगर येथील के के वाघ शैक्षणिक संस्था संचलित के के वाघ युनिव्हर्सल स्कूल व के के वाघ प्राथमिक विद्याभवन यांच्या संयुक्त विद्यमाने संस्थेच्या प्रांगणात वार्षिक स्नेह संमेलन आविष्कार दोन हजार चोवीस पंचवीस अत्यंत उत्साहात संपन्न झाले. यावेळी प्रमुख अतिथी पोलीस उपअधीक्षक डॉक्टर श्री निलेश पालवे, पोलीस निरीक्षक श्री गणेश गुरव उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विश्वस्त श्रीमती शकुंतलाताई वाघ, संस्थेचे जनसंपर्क संचालक श्री अजिंक्यदादा वाघ, गुरुकुल प्रमुख श्रीकांत ढवळे, प्राचार्य श्री बाळासाहेब मोढे, प्राध्यापक श्री यशवंत ढगे आदी मान्यवर उपस्थित होते. वार्षिक स्नेह संमेलनात विद्यार्थ्यांनी सहभाग घेत गणेश वंदन, रामायण, श्रीकृष्णलीला, कोळी नृत्य, गरबा, जागरण गोंधळ, जोगवा, हॉलिवूड थीम गाणी, नृत्य सादर करत विद्यार्थ्यांनी कला सादर केली. संस्थेचे जनसंपर्क संचालक श्री अजिंक्यदादा वाघ यांनी वार्षिक स्नेहसंमेलन निमित्ताने विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य बाळासाहेब मोढे तर मनोगत प्राध्यापक यशवंत ढगे यांनी व्यक्त केले. सूत्रसंचालन आर्या सोनवणे, रिद्धी राजोळे, सुयश तासकर, सोहम पुरकर, जागृती देसले, वृषाली गडाख यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्रीमती योगिता पवार, विद्या गंगावणे व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले.